शांततेत आमरण उपोषण करणाऱ्याने तो आम्हाला कायद्याने संविधानाने अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझी maratha समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात, दिलेल्या शब्दाला माझा maratha समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या maratha मायबाप समाजाने सिद्ध करून दाखवलं. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही. या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडून आणि माझ्या maratha समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. आणि माझ्या समाजानं मला एकदा शब्द दिला तर माझा समाज या शब्दापासून हटत नाही. आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे, मीही समाजाचा शब्द म्हणून काहीच करत नाही.
एक maratha, एक maratha.
आजपासून आपले लोक वाढायला सुरुवात होणार आहे, हे आपल्याला सगळ्यालाच माहिती. सव्वीस तारखेला महाराष्ट्रातला सगळा maratha समाज हा आपल्या मुंबईकडे येणार आहे. महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची. तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. वाहने चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडं झालं विमानात, ते हे सोडलेत वाटतं ते ते पंखी. हे, हे कोणत्या गावात हे नाही येते रे. आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित. आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठकीने बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून? नाही, कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही की त्या गाडीला सांगितलं नाही आपली आज बैठक आहे म्हणून दहा वाजता. सगळ्या गाड्याला सांगितलेलं ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हाय ना तर जेवले का जेवले का विचारतो का नाही? हा. मी लांबून का होणार काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चेंगरी दे, मी बारीक मला लुटून दिलं की मी खाली पडतो, त्याच्यामुळे मी मला भेटणं व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं म्हणलं जिथं गाड्या लागल्या असल्या तिथं जाऊ आपण. तिथं गेलो गेलो तर पण सगळे पोरं झोपले म्हणलं मी आल्यावर कळलं ना सगळे उठते ना झोपत आहे. आमचं पण लक्ष आहे, तुमचं सुद्धा माझ्यावर आहे. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला. काल तर इतका एकत्र आला, बाबा बाबा डांबरीच नाही दिसली बा आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठे कुठले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितलं. ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागला. मी पाचला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी. माझ्या माय माऊली झोपेतच वावळ मला काय मग डोळे झाका लागले. कालची बेळ झोप नाही वाघोलीची, ती साडेसहा सव्वा संपले पाठ. इथं सव्वा सातला आलो सकाळी आणि झोपायचं का अठ्ठेचाळीस घंटे झाले झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असंच कोणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि मालदाचं लय भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी हे. मी तुमच्या झोपत नाही गाद्या गुद्यावर आहे का मी, पण ते माझ्या शरीराला साथ देणार राव मला. अंग दुखत वात आल्यासारखं होतं पायाला, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपून जमाना. आता पहिल्यांदा थोडी उली तिथे ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो, आता झोपलो वाकूनच होतो, त्याच्यामुळे खोलीत झोपतो नाही तर मी खोली फिलीत झोपत नाही. हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहे. तुमच्यावर तिसरी जबाबदारी आहे, तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी आहे, आपल्या रॅलीत, आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको करून पळून गेला, जाग्यावर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचा आणि पोलिसांच्या गाडीत गुफलून टाकायचा. मग तो कुणाचा असो, आपला असो ना तर कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येने मुंबईला येणार आहेत सव्वीस तारखेला. सहावा मुद्दा ते आहे की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथं लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे. जातीसाठी.